जर तिच्या गळ्यातलं सोनं चोरी जात असेल, मग ते चोरणारे सोनंच नेलंय का त्या बाईचं नरडं दाबून मारून टाकलंय? सीएस ला गांभीर्य वाटत नाही. जिल्हा रुग्णालय हे काय प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, पीयूसी का तालुक्याचं रुग्णालय? आणि सगळे जिल्हा रुग्णालयातले सीसीटीव्ही बंद आहे, तिथे येऊन खून जरी कुणी केला तरी फुटेज नाही करणार. नाही, जर जिल्हा रुग्णालयामधील सीसीटीव्ही फुटेज जर बंद असेल तर करोडो रुपयाचे बिलं काढलेत ना. नियोजन डीपीडीसीचा निधी असेल, आमदार फंड असेल, खासदार फंड असेल, विधान परिषदेचा फंड असेल, दरवर्षी दर नियोजनामध्ये इथं सीसीटीव्ही साठी आणि दवाखान्यासाठी बिल काढलं जाते. आणि सिव्हिल सर्जन निर्लज्ज असल्यासारखं, लाज नसल्यासारखं सिव्हिल सर्जन जर म्हणत असेल, काय म्हणलं सिव्हिल सर्जन सीसीटीव्हीचं म्हणल्यावर?
बंद आहे म्हणले आपले ते.
सीसीटीव्ही फुटेज बघायचं म्हणल्यावर सीएस काय म्हणले?
बंद आहे हा.
काय म्हणले?
अर्ध करा, बंद आहे म्हणले आपले.
जर जिल्हा रुग्णालयातील
जिल्हा त्यांना ठाऊक आहे का की तुम्ही आता जिल्हा रुग्णालयातल्या आयसीयू वॉर्डमध्ये कुटुंबासहित बरेचसे लोक या ठिकाणी जमलेले आहेत की नाही, त्यांना माहिती आहे का तुम्ही ते आहात, जमलेले आहात?
आम्ही संबंधित प्रकार घडल्यानंतर त्या मयत महिलेची माहिती देण्यासाठी सिव्हिल सर्जनकडे गेलो. सिव्हिल सर्जनकडे गेल्याच्या असता त्यांनी आम्हाला अर्ज लिहायला सांगितला.
नाही, तुम्ही वॉर्डमध्ये आहात, आयसीयू मध्ये सगळेजण गर्दी करून आहात.
सिव्हिल सर्जनला माहित आहे ना आमच्या पेशंटचा सोनं चोरीला गेले, आम्ही त्यांना रितसर सांगितलं, आम्ही वॉर्डात चाललो, परंतु त्यांनी येऊन चौकशी करणं किंवा बघणं त्यांनी गांभीर्याचं नाही समजलं. त्यांनी सांगितलं तुम्ही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करा.
आयसीयूच्या ज्या प्रमुख आहेत त्यांनी तरी त्यांना कन्फर्म केलंय का की असं प्रकार?
काहीच नाही, आंधळं दळतंय आणि या ठिकाणी बहिरं पीठ खातंय, ही परिस्थिती या ठिकाणी जिल्हा रुग्णालयामधील आहे. या सिव्हिल सर्जनचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो, एसपींचा जाहीर निषेध करतो, आम्ही कलेक्टरांचा जाहीर निषेध करतो. हे जिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार करत असलेल्या 62 वर्षाच्या महिलेचं सोनं चोरीला जातंय. ती मयत महिला आहे, तिच्या जर गळ्यातलं सोनं ओरबाडून 50 सोन्याची मणी आणि 2 डोरले तिचे काढून घेतले जातात. आणि हे आम्ही सीएस ला सांगितल्याच्या नंतर तो जर ऐकून घेत नसेल, तो जर आम्हाला एवढ्या लोकांना जर उडवाउडीची उत्तरं देत असेल तर सीएस ला लाज वाटली पाहिजे. सीएस आम्हाला सांगतो सीसीटीव्ही फुटेज बंद आहेत. ते जिल्हा रुग्णालयाचे सीएस आहेत, जिल्हा रुग्णालयाचे प्रमुख आहेत, हे त्यांना मला वाटतं की ते विसरले असतील. जिल्हा शल्य चिकित्साचं निलंबन व्हावाच, परंतु त्या सोनं चोरीमध्ये त्यांना सह आरोपी केलं पाहिजे, त्या महिलेचं इन कॅमेरा पीएम केलं पाहिजे, त्या महिलेच्या मृतदेहाची जी विटंबना झाली तो कलम सीएस सरांच्या आणि त्या उपस्थित असलेले जे काही इन्चार्ज आहेत त्यांचे सर्वांवर लावलं पाहिजे. आणि आजच नाही तर या अगोदर जे काय सोनं चोरीला झालंय, मोबाईल चोरी झालाय, काल सुद्धा या ठिकाणी मोबाईल चोरी झाला, 2 स्टाफ मध्ये हाणामाऱ्या झालेल्या आहेत. या घटना गांभीर्याने घडत असताना सुद्धा सीएस ला बघायला वेळ नाही.
सकाळपासून या ठिकाणी तुम्ही जमलेले आहात.
गेला असा आरोप आहे. तर सीएससी आपल्याला काय सांगितलं?
सीएसने काही सांगितलं नाही. सीएसने आम्हाला अर्ज करायला सांगितलंय. आमचं म्हणणं आहे, ही जर मयत महिला सीएसची बहीण असती, सीएसची बायको असती, सीएसची आई असती, तर मयत महिलेच्या गळ्यातलं सोनं चोरीला गेल्यानंतर आम्हाला अर्ज देण्याच्या अगोदर त्यांनी इथे येऊन पाहणी केली असती. या प्रकरणामध्ये जेवढे सोनं चोरी करणारे दोषी आहेत का, तेवढे सिव्हिल सर्जन या ठिकाणी दोषी आहेत, त्यांचा स्टाफ दोषी आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले आम्ही बल्लाळ साहेबाला फोन केला, शहर पोलीस स्टेशन शीतल कुमार बल्लाळ यांच्या अंतर्गत येते, त्यांनी अवघ्या 5 मिनिटात पोलीस कर्मचारी इथं पाठवलेत. मग जर पोलीस इथं 5 मिनिटात येतात तर सीएस ला इथून खाली यायला काय लाज वाटते का?
मध्ये जो स्टाफ आहे, नर्स आहे, यांच्या चौकशीची मागणी आपण करणार आहात.
या ठिकाणी आलेल्या काल रात्रीपासून आज दुपारपर्यंत जेवढे लोक आले त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. सर्वप्रथम अगोदर सीएस या ठिकाणी निलंबन झालं पाहिजे. सीएस ला या प्रकरणाचं गांभीर्य नाहीये. एक 62 वर्षीय 60 वर्षीय महिलेच्या गळ्यातील सोनं चोरीला जाते, मयत महिला आहे, आणि जर त्याला गांभीर्य नसेल ना तर सीएस ला जोड्याने मारलं पाहिजे.